श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुळशीला पाणी देताना हे तीन शब्द उच्चारल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. मित्रांनो, शेवटच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला माता तुळशीला पाणी देण्याची कथा सांगितली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तुळशीला पाणी देताना काय म्हणावे. एकेकाळी देवी सत्यभामाने भगवान श्रीकृष्णाला तुळशीला पाणी देण्याचे महत्त्व विचारले होते. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्यांना त्याचे महत्त्व सांगितले. पुढे देवी सत्यभामा म्हणते की हे स्वामी, तुम्ही मला तुळशीला पाणी देण्याचे महत्त्व सांगितले आहे, पण आता मला तुळशीला पाणी कसे द्यायचे? तुळशीला पाणी देण्याची उत्तम पद्धत कोणती आहे आणि तुळशीला पाणी अर्पण करताना मंत्र कोणता म्हणायचा? कृपया मला या सर्व प्रश्नांची उत्तरे द्या. तेव्हा भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामाला म्हणतात, हे प्रिये, मी तुला ज्या प्रकारे तुळशीचे महत्त्व सांगितले आहे त्याचप्रमाणे तुळशीच्या रोपाला पाणी देताना मंत्रोच्चार करण्याचेही खूप महत्त्व आहे. हा मंत्र फक्त तीन शब्दांचा आहे, परंतु त्याचा प्रभाव खूप फायदेशीर आहे. तुळशीच्या रोपाला पाणी देताना जर कोणी रोज हे तीन शब्द उच्चारले तर लक्ष्मी देवी अक्षरशः त्याच्या घरात प्रवेश करते, त्याची गरिबी संपते, त्याला धनधान्य मिळते. तो मंत्र सांगण्यापूर्वी मी तुळशीच्या या मंत्राचे महत्त्व सांगतो. या मंत्राच्या श्रवणाने माणसाची सर्व पापे नष्ट होतात. शंभर वर्षे तुळशीला पाणी दिल्याचे पुण्य मिळते. म्हणूनच देवी सत्यभामा, तुम्ही ही कथा काळजीपूर्वक ऐकली पाहिजे. देवी म्हणते, हे परमेश्वरा, मी नक्कीच ही कथा पूर्णपणे ऐकेन. तुळशीच्या मंत्राचे महत्त्व सांगा. श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, दक्षिणेला एक अतिशय सुंदर नगरी होती. त्या नगरात सुशर्मा नावाचा एक अल्पबुद्धीचा ब्राह्मण राहत होता. तो पाप्यांचा शिरोमणी होता. त्याचा जन्म अशा ब्राह्मण कुटुंबात झाला होता ज्यांनी पापी कृत्य करणाऱ्यांकडून अनेक पापे शिकले होते. त्याच्या तुलनेत हा ब्राह्मण होता, पण त्याच्या कृतीने तो दुष्ट होता. त्याने ना पूजा केली, ना तप केले, ना जप केले, ना पाहुण्यांचे आदरातिथ्य केले. आपल्या दारात आलेल्या पाहुण्यांना काही न देता तो क्रूरपणे हाकलून द्यायचा.
एक स्त्रीवादी असल्याने तो नेहमी इतर स्त्रियांवर मोहित असायचा. त्याला दारू पिण्याचीही सवय होती. तसेच तो मांस खात असे. दिवसा शेतात काम करून पाने विकून तो आपला उदरनिर्वाह करत असे आणि रात्री तो वेश्या व्यवसाय करायचा. अशा प्रकारे ब्राह्मण अनेक वर्षे आपले जीवन जगला. मग एक दिवसानंतर तो सुशर्मा बागेत पाने विकण्यासाठी भटकू लागला आणि पाने तोडू लागला. तेवढ्यात एका काळ्या सापाच्या रूपात त्या ब्राह्मणाला सर्पने दंश केला आणि तो त्याच वेळी मरण पावला. त्यानंतर यमाचे दोन दूत त्यांना घेण्यासाठी त्या ठिकाणी प्रकट झाले. त्यांना यमलोकात घेऊन जाऊ लागले. वाटेत यमाच्या दूतांसमोर तो खूप विलाप करू लागला. तू मला कुठे नेत आहेस, मला सोडा, माझा जीव सोडा, असे तो म्हणत होता. पण यमदूत त्याला घेऊन जाऊ लागले. ते म्हणाले, हे दुष्ट ब्राह्मणा, तुझ्या पापकर्मामुळे तुला साप चावला आहे. आता यमराज तुम्हाला नक्कीच कठोर शिक्षा म्हणून नरकात टाकतील. मग यमाचे दूत त्या ब्राह्मणासोबत यमलोकात पोहोचतात आणि यमराजांसमोर उभे करतात. चित्रगुप्त त्या ब्राह्मणांचा हिशोब बाहेर काढतो आणि यमराजाला सांगतो, हे धर्मराज, या ब्राह्मणाने लहानपणापासून ते मरेपर्यंत केवळ पापच केले आहे. त्यांनी कधीही पुण्यकर्म केलेले नाही. तेव्हा धर्मराज आपल्या दूतांना सांगतात, हे दूतांनो, घोर पाप करणाऱ्या या ब्राह्मणाला घेऊन जा आणि नरकात टाका. तेव्हा यमाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन जातात आणि नरकाच्या भयंकर आगीत टाकून देतात. अनेक वर्षे नरकात शिक्षा भोगल्यानंतर त्या ब्राह्मणाला पुढच्या जन्मी बैलाचे शरीर मिळते. बैल म्हणून जन्म घेतल्यानंतर तो भार वाहायला लागला. त्याचा मालक त्याला रात्रंदिवस काम करायला लावू लागला. मग जेव्हा त्या बैलाची ताकद कमी झाली तेव्हा त्याच्या मालकाने तो एका लंगड्या माणसाला विकला. लंगडा माणूस आपला ओझे वाहून नेण्यासाठी बैलाचा वापर करत असे. पाठीवर बसून तो हिंडत असे. अशा प्रकारे बैलाने आठ वर्षे लंगड्या माणसाचे ओझे वाहून नेले. मग एके दिवशी तो लंगडा माणूस त्या बैलाच्या पाठीवर बसतो आणि एका उंच डोंगरावर जाऊ लागतो. बराच वेळ तो डोंगर चढून बैल खूप थकला, त्याची शक्ती क्षीण झाली आणि काही वेळाने बैल क्षीण होऊन बेहोश झाला.
जमिनीवर पडला आणि त्याने अखेरचा श्वास घेतला. तेव्हा तिथे उभ्या असलेल्या लोकांना बैलाची फार दया आली. त्यांनी त्याच्या तोंडात पाणी टाकायला सुरुवात केली. तेव्हा त्यांच्यामध्ये एक सद्गुणी व्यक्ती होती. त्याने आपले पुण्य त्या बैलाच्या कल्याणासाठी दिले. ते पाहून इतर लोकांनाही स्वतःचे सद्गुण आठवले आणि त्यांनी आपले काही पुण्य बैलाला दिले, जेणेकरून त्याला मोक्ष मिळावे. त्याच गर्दीत वेश्याही उभी होती. प्रत्येकजण आपापले पुण्य त्या बैलाला देत आहेत हे पाहून वेश्येनेही आपले पुण्य त्या बैलाला दिले. काही वेळाने तो बैल मरतो. त्यानंतर यमदूत त्या ठिकाणी येतात आणि त्या ब्राह्मणाचा आत्मा त्या बैलाच्या शरीरातून काढून यमलोकात घेऊन जातात. यमलोकात नेल्यानंतर त्याला यमराजांसमोर उभे केले जाते आणि त्याचा हिशोब चित्रगुप्त पाहतो. तेव्हा तो चकित होतो. त्या वेश्येने त्या बैलाला दिलेले पुण्य फार मोठे आहे. त्या पुण्याच्या प्रभावाने त्याची सर्व जन्मांची पापे नष्ट होतात. तेव्हा यमराज त्या ब्राह्मणाच्या सर्व पापांची क्षमा करतात आणि म्हणतात, हे ब्राह्मणा, त्या वेश्येने तुला तिचे पुण्य देऊन तुझ्यावर मोठा उपकार केले आहे. केवळ तिच्या पुण्यमुळे तुमच्या सर्व जन्मांची पापे नष्ट होतात. आणि यमराज त्याला पुन्हा मनुष्य जन्म देतात. यावेळीही तो पृथ्वीवर येतो आणि एका चांगल्या ब्राह्मण कुटुंबात जन्माला येतो. त्या महान सद्गुणाच्या प्रभावामुळे त्याला या नव्या जन्मात आपल्या मागील जन्माच्या गोष्टी आठवू लागतात. ब्राह्मण मोठा झाल्यावर त्याला आठवते की त्याच्या मागील जन्मात तो बैल असताना एका वेश्येने त्याला त्याचे पुण्य दिले होते. म्हणूनच त्याला त्या वेश्येबद्दल जाणून घेण्याची इच्छा असते आणि त्या महान सद्गुणाबद्दल जाणून घेण्यासाठी तो त्या वेश्येचा शोध घेतो आणि तिच्या शोधात तिच्या नगरात जातो. ती वेश्या आता म्हातारी झाली होती. मग जेव्हा त्याला ती वेश्या दिसली तेव्हा तो तिच्या समोर जातो आणि तिला पुन्हा पुन्हा नमस्कार करतो आणि ते वेश्येचे आभार मानू लागतो. ती वेश्या म्हणू लागली, हे ब्राह्मण, तू कोण आहेस आणि माझे आभार का मानतोस? मी तुझ्यासाठी काय काम केले आहे की तू मला नमस्कार करतोस? तेव्हा ब्राह्मण म्हणतो, हे माते, मी तोच बैल आहे ज्याला तू तुझे पुण्य the less. माझ्या पाप कर्मामुळे मला मागील जन्मी बैल व्हावे लागले. त्या पर्वतावर मी मरत असताना तू मला तुझे पुण्य the less. तुझ्या सद्गुणांच्या प्रभावामुळेच आज मी मनुष्य म्हणून पुन्हा जन्म घेतला आहे. तू दिलेल्या पुण्यामुळे मला माझ्या मागील जन्माच्या सर्व गोष्टी आठवतात.
पण हे माते, त्यावेळी तू मला कोणते पुण्य दिले होते ज्यामुळे माझ्या सर्व जन्मांची पापे नष्ट झाली, हे जाणून घेण्यासाठी मी आज येथे आलो आहे. मला त्या पुण्याबद्दल जाणून घ्यायचे आहे. तेव्हा वेश्या म्हणाली, हे श्रेष्ठ ब्राह्मण, मी माझ्या आयुष्यात एकही सत्कर्म केलेले नाही, पण माझ्या घरात एक पोपट आहे जो पिंजऱ्यात राहून नेहमी काहीतरी बोलत राहतो, जे ऐकून माझे अंतःकरण शुद्ध झाले आहे. त्याच पोपटाने उच्चारलेल्या मंत्राचे पुण्य मी तुला दान केले होते. मग ती वेश्या आणि तो ब्राह्मण त्या पोपटाकडे जातात आणि त्याला विचारू लागतात, अशोका, तू कोणता मंत्र जपत बसतोस ज्यामुळे आमचे प्राण वाचले? हा मंत्र तुला कोणी शिकवला आणि या मंत्राचा अर्थ काय? तेव्हा पोपटाने आपल्या मागील जन्माची कथा सांगायला सुरुवात केली. तो पोपट म्हणू लागला, हे श्रेष्ठ ब्राह्मण, माझ्या मागील जन्मी मी ब्राह्मण होतो. माझ्या ज्ञानाच्या अभिमानाने, गर्वाने मी आंधळा झालो होतो. मी माझ्या शिक्षकांचा कधीच आदर केला नाही, नेहमी त्यांचा अपमान केला. मला माझ्या ज्ञानाचा इतका अभिमान वाटू लागला की त्यामुळे माझा राग खूप वाढला आणि मी सर्वांचा तिरस्कार करू लागलो. इतर मानवांना हीन समजू लागलो, विद्वानांचा अपमान करू लागलो. नंतर मी मरण पावला आणि यमलोकात नेले. आदरणीय लोकांचा आणि शिक्षकांचा अपमान केल्यामुळे मला पोपट कुळात टाकण्यात आले आणि माझा जन्म पोपट म्हणून झाला. माझ्या पाप कर्मामुळे मी लहान वयातच माझ्या आई-वडिलांपासून विभक्त झालो. तेव्हा मी झाडाच्या फांदीवर बसून रडत होतो आणि त्याच ठिकाणाहून काही ऋषी जात होते. त्याने माझे दयनीय रडणे ऐकले आणि मला त्याच्या आश्रमात नेले. तिथे त्या आश्रमात त्यांनी मला एका सुंदर पिंजऱ्यात ठेवले. माझी चांगली काळजी घेतली. ते मला रोज जेवू घालायचे आणि शिकवायचे. त्या ठिकाणी ते ऋषी त्यांच्या बायका आणि मुले सगळे रोज tulshila pani अर्पण करत, पाणी द्यायचे आणि त्यांच्यासमोर मंत्र जपायचे. तो मंत्र त्यांच्याकडून पुन्हा पुन्हा ऐकून मी तो मनात ठेवला आणि तेव्हापासून मला तो मंत्र माहीत आहे आणि मी तोच मंत्र रात्रंदिवस म्हणतो. त्या मंत्राच्या प्रभावामुळे मी कधीही मरण पावलो नाही आणि मी शंभर वर्षांचा झालो आणि इतके वर्ष जगलो. त्या दरम्यान एके रात्री एक चोर त्या ठिकाणी आला आणि तिथून मला चोरून नेले आणि नंतर या वेश्येने मला त्या चोराकडून विकत घेतले. या वेश्येच्या घरी आल्यानंतरही मी तो मंत्र जपत राहिलो, जे ऐकून या वेश्येचे मनही शुद्ध झाले आणि तिने हे वेश्येचे काम सोडून भगवान विष्णूंची आराधना सुरू केली. याच मंत्राच्या प्रभावाने माझ्या मागील जन्मांची सर्व पापे नष्ट झाली आणि त्याच मंत्राच्या प्रभावाने या वेश्येचा आत्माही पवित्र झाला आहे.
अशा प्रकारे ब्राह्मण देवतेच्या त्याच मंत्राच्या पुण्ययोगाने तुम्ही पापमुक्त झाला आहात. पोपटाने ब्राह्मण व वेश्याला संपूर्ण कथा सांगितली. ती ऐकून ब्राह्मण व वेश्या दोघेही अत्यंत आनंदित झाले. त्या दोघांनी रोज तुळशीला पाणी अर्पण केले आणि त्यांनी मंत्राचा जप सुरू केला. मग त्या मंत्राच्या प्रभावाने पोपट, वेश्या आणि ब्राह्मण तिन्ही दिव्य विमानात बसून विष्णू लोकात गेले. श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, तुळशीच्या या मंत्राच्या प्रभावाने त्या पोपटाची, त्या वेश्याची आणि त्या ब्राह्मणाची सर्व पापे नष्ट झाली. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने तुळशीला जल अर्पण करताना या मंत्राचा दररोज जप केला पाहिजे. हे देवी, तो मंत्र अशा प्रकारे आहे, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. ओम वृंदावन्य स्वाहा, ओम वृंदावन्य स्वाहा. श्रीकृष्ण सांगतात की जी स्त्री दररोज तुळशीसमोर या मंत्राचा जप करेल ती भाग्यवान होईल. जो पुरुष तुळशीसमोर या मंत्राचा जप करेल त्याला अमर्याद संपत्ती प्राप्त होईल. ज्या घरासमोर तुळशीची रोज पूजा केली जाईल त्या घरात लक्ष्मीचा वास असेल. तुळशीचा हा मंत्र राजकल्पतरू आहे, ते सर्व फळ देणारा आहे. म्हणून जो कोणी तुळशीसमोर या मंत्राचा जप करेल त्याला पूर्ण सिद्धी प्राप्त होते. महिलांनी नेहमी आंघोळ करून केस बांधून कपाळावर सिंदूर भरावा आणि रोज तुळशीला पाणी द्यावे आणि या मंत्राचा जप करावा. दररोज तुळशीच्या रोपाभोवती फिरावे, याने सर्व दोष नष्ट होतात. दररोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावावा आणि तुळशीजवळ बसून भगवान विष्णूंची पूजा करावी. तुळशीजवळ दिवा लावल्याने माणसाला धनाची प्राप्ती होते. दहा हजार गायींचे दान केल्याने जे फळ मिळते तेच फळ तुळशीचे पत्र दान केल्याने मिळते. जो मृत्यूच्या वेळी तुळशीचे पाने तोंडात ठेवतो, सर्व पापांपासून त्याची मुक्त होऊन तो श्रीकृष्णाच्या निवासस्थानी जातो. श्रीकृष्ण म्हणतात, पौर्णिमा, अमावस्या, द्वादशी आणि सूर्य संक्रांतीच्या दिवशी रात्रीचे कपडे घालून किंवा आंघोळ न करता, हातपाय न धुता तुळशीचे पाने कधीही तोडू नये. ते मोठं घोर पाप समजलं जातं. श्राद्ध, व्रत, दान, प्रतिष्ठा, देवपूजा या हेतूने तुळशीचे पाने तोडली तर ते तीन रात्री शुद्ध राहतात. तुळशीची स्वतंत्र पाने तोडण्याऐवजी पानांसोबत त्याचे टोकही तोडावे.
तुळशीचे फूल इतर सर्व फुलांपेक्षा श्रेष्ठ मानले जाते. मंजिरी तोडताना त्यात पाने असणे आवश्यक आहे. तिचे टोक झाड न हलवता तोडले पाहिजे. याने पूजेचे फल लाख पटींनी वाढते. तुळशीचे पाने कधीही नखांनी तोडू नयेत, हे एक पाप आहे. रात्री तुळशीच्या रोपाला हात न लावणे किंवा त्याची पाने तोडू नये हे अशुभ मानले जाते. तुळशीचे रोप रात्री झोपलेल्या अवस्थेत असते. अशा परिस्थितीत पाने तोडणे हे पाप आहे. गुरुवारी तुळशीला थोडे कच्चे दूध अर्पण करावे. दूध अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. तुळशीच्या रोपाजवळ शालिग्राम ठेवा आणि त्यावर तेल लावा. पूजेच्या वेळी तुळशीला आणि शाळीग्रामला दुधात भिजलेला हळद याचे तिलक लावा. शाळीग्रामवर तुळशीचे पाने ठेवून चंदन लावावे. जर स्त्रीला मासिक पाळी आली असेल तर तिने तुळशीची पूजा करू नये. मासिक पाळीच्या काळात तुळशीला स्पर्श करणे हे घोर पाप आहे. यामुळे महिलांना त्रास होऊ शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने tulshila pani अर्पण करताना मंत्र कोणता बोलावा देवी सत्यभामेला सांगितला. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा. कृपया कमेंटमध्ये जय श्री कृष्ण, जय मा तुलसी माता आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.